नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज मी काही रिक्रुटमेंट वगैरे घेऊन नाही आलेली, तर मी आज शैक्षणिक क्षेत्रातल्या काही बाबींबद्दल तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. जसे 10वी पास झालेली मुलं आहेत, 12वी पास झालेली मुलं आहेत, त्यांच्यासमोर भरपूर प्रश्न असतात की आपण पुढे काय करायचं, आपण engineering करायचं का आपण डॉक्टर फील्ड निवडायची, आपण कोणती फील्ड निवडायची. जर आपल्याला engineering करायचं तर आपण कोणत्या camputer science करायचं आहे, तर कम्प्युटर सायन्समध्ये आपल्याला कोणत्या क्षेत्रात चांगलं करिअर भेटू शकेल, तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर कम्प्युटर सायन्समधून engineering केल्यानंतर तुम्ही 10 क्षेत्रात करू शकता करिअर, लाखोमध्ये मिळेल तुम्हाला पगार. तर कम्प्युटर सायन्समध्ये असे 10 क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता, कारण त्यामध्ये तुम्हाला पगारसुद्धा लाखोमध्ये भेटणार आहेत. Career option after computer science engineering. जर तुम्ही camputer science केलं तर त्यामध्ये 10 क्षेत्रात तुम्हाला असं करिअर बनू शकतं की तुम्हाला लाखोमध्ये पगार असणार आहे. तर ते 10 क्षेत्र कोणते आहे त्याविषयी आपण जाणून घेऊया. तर त्यामधलं पहिलं आहे, आजच्या काळात camputer science अभ्यासक्रम खूप लोकप्रिय आहे. कुणी पण झाला तर बघा, तुम्हाला engineering करायचं ते प्रत्येकजण डिप्लोमा जरी करायचं तर काय म्हणतो की मला IT मध्ये engineering करायचं, मला कम्प्युटर सायन्समध्ये engineering करायचं. का बरं? तर गोष्ट बरोबर आहे, पुढे सगळं कम्प्युटरचं जग आहे, कम्प्युटरवरच सगळं काही डिपेंड झालेलं आहे. आज आपल्याला साधी फाईल जरी काढायची, PDF काढायची, काही पण करायचं तर आपल्या कम्प्युटरचा सहारा घ्यावा लागतो. तर त्यामुळे कम्प्युटर सायन्सला नेहमीच मार्केट असणार आहे. त्यामुळे करिअर निवडणं काही चुकीचं नाही आहे, पण त्यामध्ये 10 असे टॉप क्षेत्र आहे की ज्यामध्ये तुम्हाला लाखोमध्ये पगार असणार आहे. त्यामधलं एक अभ्यासक्रम अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर करिअरमध्ये अनेक पर्याय उपलब्ध आहेत, जे केवळ चांगला पगारच नाही तर प्रतिष्ठित पदसुद्धा मिळवण्यासाठी तुम्हाला मदत करतात. camputer science engineering नंतर 10 करिअर पर्याय तुम्ही निवडू शकतात, याबद्दल आपण जाणून घेऊया. त्यामध्ये नंबर 1 आहे डेटा सायंटिस्ट. डेटा सायंटिस्ट हे कम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी डेटा सायंटिस्ट म्हणून करिअर करू शकतात. येथे सुरुवातीला पगार दरवर्षी 8 ते 10, 8 ते 15 लाख रुपये एवढा असू शकतो. मात्र जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला 25 लाख रुपये सुद्धा इथे पगार मिळू शकतो किंवा त्याहून अधिकसुद्धा मिळू शकतो. कोणता? Data scientist. आणि त्यामध्येच नंबर 2 आहे software developer. Software developer computer science engineering पूर्ण केल्यानंतर संगणकशास्त्राचे विद्यार्थी सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करू शकतात. या क्षेत्रात सुरुवातीला पगार 6 ते 12 लाख रुपये असतो. आता साहजिकच आहे, कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्हाला सुरुवातीला पगार थोडा कमी भेटतो, परंतु तुम्हाला अनुभव आल्यानंतर त्याची क्वांटिटी डबल होते, त्याचा पगार अजून त्याच्यात वाढ होऊन जाते. त्यामुळे सॉफ्टवेअर डेव्हलपर हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे पण तुम्हाला भरपूर पगार इथे मिळू शकतो. 3 नंबरला आहे AI अभियंता. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आगमनापासून AI अभियंत्याची मोठी मागणी आहे. यामध्ये AI सिस्टीमची डेव्हलपमेंट आणि डिझायनिंग करण्याच्या क्षेत्रात तुम्हाला काम करावे लागणार आहे. आणि पगाराबद्दल बोलायचे झाले तर सुरुवातीचा पगार दरवर्षी 10 ते 20 लाख रुपये असू शकतो. त्याचवेळी अनुभवानंतर खूप मोठ्या पॅकेजची नोकरी तुम्हाला इथे मिळू शकते. AI अभियंता हा पण एक खूपच चांगला पर्याय आहे. 4 नंबर आहे सायबर सुरक्षा विश्लेषक. सायबर सुरक्षा विश्लेषक, आता बघा हॅकिंग हे ते प्रकार खूप चालू आहे. कशाही प्रकारे फसवणूक होऊ लागलेली आहे. कोणाच्या बँकेतले पैसे फक्त एका कॉल आणि OTPद्वारे सुद्धा गायब होऊ लागले. त्याच्यामुळे सायबर सुरक्षा विश्लेषक हे एक पद ला खूप मार्केट आलेलं आहे. आणि हे काम म्हणजे सायबर धोक्यापासून सिस्टीमचे संरक्षण करणे हे आहे. यामध्ये सुरुवातीला दरवर्षी 6 ते 12 लाख रुपये पगार असू शकतो आणि अनुभव असल्यास दरवर्षी 20 लाख रुपयापर्यंत, त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा पगार इथे असणार आहे. 5 नंबरला आहे नेटवर्क अभियंता. कंप्युटर सायन्सचा अभ्यास पूर्ण केल्यानंतर तुम्ही नेटवर्क अभियंता म्हणूनही काम करू शकता. तुम्हाला दरवर्षी 5 ते 10 लाख रुपयाचे पॅकेज इथे मिळणार आहे. मात्र जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला मोठ्या पगाराची इथे नोकरी मिळू शकते नेटवर्क अभियंतामध्ये. सहावा प्रकार आहे क्लाउड सोल्युशन आर्किटेक्ट. कंप्युटर सायन्समध्ये विद्यार्थी क्लाउड सोल्युशन आर्किटेक्टमध्येही करिअर करू शकतात. या क्षेत्रातील फ्रेशर्सना दरवर्षी 10 ते 18 लाख रुपये पगार मिळू शकतो. आता 10 ते 18 लाख म्हटल्यावर बघा, दर महिन्याला तुम्हाला 1.5 ते 1.5 लाख रुपये पगार इथे पडणार आहे. तर अनुभव घेतल्यानंतर खूप चांगले इथे पॅकेज भेटू शकते क्लाउड सोल्युशन आर्किटेक्ट या प्रकारामध्ये. 7 नंबरचा प्रकार आहे गेम डेव्हलपर. कंप्युटर सायन्सचे विद्यार्थी गेम डेव्हलपर म्हणून आपले करिअर घडवू शकतात. यामध्ये व्हिडिओ गेम बनवावे लागतात आणि पगाराबद्दल बोलायचे झाले तर सुरुवातीला वार्षिक पॅकेज 5 ते 10 लाख रुपये असू शकते.
आठव्या नंबरचा प्रकार आहे ब्लॉकचेन डेव्हलपर. ब्लॉकचेन डेव्हलपर्सला खूप चांगल्या पॅकेजसह नोकऱ्या मिळतात. यामध्ये सुरुवातीला पगार 8 ते 15 लाख रुपये एवढा असतो आणि जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला दरवर्षी 25 ते 50 लाख रुपये इथे पगार मिळू शकणार आहे. बघा, ब्लॉकचेन डेव्हलपरला पण म्हणजे डेव्हलपर्सला इथे पगार चांगल्या प्रकारे भेटतो आहे. 9 नंबरचा प्रकार आहे machine learning engineer. Machine learning इंजिनियर्सचे काम मशीन लर्निंग मॉडेल्स विकसित करणे आणि अंमलात आणणे आहे. सुरुवातीला पगार दरवर्षी 8 ते 15 लाख रुपये असू शकतो मशीन लर्निंग इंजिनियर. आणि 10 नंबरचा प्रकार आहे full stack developer. Full stack developers front end आणि बॅक एंड डेव्हलपमेंट दोन्ही हाताळतात. यामध्ये एखाद्याला दरवर्षी 6 ते 12 लाख रुपये पगाराची नोकरी मिळू शकते. अनुभव असेल तर पगारात वाढसुद्धा होते. तर अशा प्रकारे संगणक क्षेत्रात तुम्ही या 10 क्षेत्रात चांगली कमाई करू शकतात. यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे पॅकेज आहे. तर बघा, तुम्हाला जर करायचं असेल तर यामध्ये तुमचं करिअर एकदम चांगल्या प्रकारे घडू शकतं. यामध्ये जॉबला मरणच नाही, तुम्हाला जॉब हाच लागू शकतो आणि चांगल्या पॅकेजची नोकरी तुम्हाला इथे मिळू शकते. त्यामुळे सर्वांनी म्हणजे ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे संगणक क्षेत्रात, ते IT क्षेत्रात डिप्लोमा करू इच्छितात, JEE नंतर त्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही या क्षेत्राचा विचार करण्यास काहीच हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याबद्दल माहिती होईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत, त्याचबरोबर नेक्स्ट काहीतरी नवीन करिअर ऑप्शन आणि उपाययोजना, सरकारी योजनाबद्दल माहिती घेऊन मी येतच असते. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Take care. Bye bye.